नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आणि आता बघा ना, आर्य आम्हाला जायचं होतं बाहेर, पण झालं असं की आपला शंतनू आलाय घरी आर्यन दादाला घ्यायला आणि दोघंही कुठे चाललेत फिरायला.
काय कर.
मला म्हणतात तुला नंतर नेतो नंतर नेतो. बोला बघू काय काय करणार आहे, कुठे जाणार आहे तुम्ही?
पैलगंगा जाणार, मग फिरून बिरून येणार, मग आवरणार, तिकडून आलो की मग तुला घेऊन जाणार.
खरं का?
हो जाऊ की आपण. नाही आपण तसं मग संध्याकाळी जाऊ एकदम 9, 9:30, 10ला.
9, 9:30, 10ला. तर आता ह्यांची मजा येणार आहे. आता हे एक म्हणजे अभिषेक म्हणून एक मुलगा आहे, अजून मित्र आहे ह्यांचा, माझ्या पण मुलासारखाच आहे. आणि तोही ते म्हणजे त्याला हे आता कटप करतात ते त्यांच्यामधनं.
ट्रिपला घेऊन चाललोय आम्ही त्याला.
आता ते खूप शिव्या खाणार आहेत त्याचे. आणि कुठे गंमत करणार आहे, कुठे जाणार आहे बघू. कुठे चालले रे, बोला लवकर.
अरे बैलगंगाला चाल सांगितलं की आता किती काय बसायचं जाऊन तिकडं, अजून काय बघू आता कॅफे मोजणी चालू असेल.
आणि काय करणार आहे तिकडे जाऊन? बरं जावा लवकर, जाऊन लवकर ये, आपल्याला पण जायचंय.
हा.
हे शंतनू याला लवकर सोड बेटा आनंद.
लवकरच. हा लवकर हो.
हा हा, जावा जावा, एन्जॉय करा.
हा बाय.
चला बाय. जा जा की.
अरे जा काय मोबाईल कोण देणार मला?
त्याला मोबाईल पाहिजे म्हणून मोबाईलसाठी थांबलाय. तर चला मी त्याला मोबाईल देते. चला बाय सगळ्यांना, bye bye bye, good night, bye.
bye. तुम्हाला पण बाय. Bye.